नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी ना तुमच्यासोबत कोणती रेसिपी शेअर करणार आहे किंवा ना तो फिरायला गेलेले आहे. बऱ्याचदा काय होतं, माझ्या चॅनलवर ब्लॉग फिरायला गेलेला किंवा रेसिपीचाच येत असतो. तर आज म्हणलं चला आज काहीतरी पर्सनल लाईफमधलं म्हणजे आमचं नॉर्मल जी लाईफ आहे त्यामधला ब्लॉग थोडाफार तुमच्यासोबत शेअर करावा. आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि संध्याकाळचे सहा वाजता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वगैरे संध्याकाळच्या स्वयंपाकाची वगैरे घाई गडबड सुरू असती. आणि आताच माझ्या रील वगैरे शूट करून झालेले आहेत. तुम्ही नॉर्मली माझं चॅनल पाहत असाल तर माझ्या चॅनलवर दररोज कॉमेडी व्हिडिओ येत असतात. जर पाहत नसताल तर नक्की तुम्ही ते व्हिडिओ पाहत जा. आणि संध्याकाळची वेळ म्हणलं की आमची सगळ्यात सुरुवात होते दुपारचे भांडे वगैरे रॅकला लावायचे असतात. चार वाजता भांडे घासून होतात, सगळ्यांचे हळूहळू जेवणं होतात, तर भांडी वगैरे घासायला उशीर होतं. आता मी ठेवलेला आहे संध्याकाळचा सगळ्यांना चहा. तर हे पहा इथं चहा उकळलेला आहे. तर आता मी कपामध्ये ओतून घेते. इथं गिलासामध्ये मी चहा ओतून घेतलेला आहे आणि हा चहा माझ्या मुलांसाठी आहे. माझी मुलं चहा बिस्किट दररोज संध्याकाळी खातात. आता बरेच जण म्हणतात तुम्ही मुलांना चहा देतात का, पण लहानपणीपासून माझ्या मुलांना चहा खूप आवडतो आणि आमचंही लहानपण चहामध्येच गेलेलं आहे. लहानपणीपासून म्हणजेच दोन तीन वर्षाच्या असल्यापासून आतापर्यंत आम्ही चहाच पितो. तर आमची चहाची सवय आमच्या मुलांना लागली. खूप जास्त नाही, थोडा थोडा चहा आणि दूध मिक्स करून चहा थोडाच आणि दूध जास्त या पद्धतीने आम्ही मुलांना देत असतो. आणि त्यांना संध्याकाळी चहा बिस्किट लागतं म्हणजे लागतं सहाच्या वेळेस. आणि आमच्या घरी आम्ही सर्व चहा पित असतो. चला मग हे पाय हे बसले इथं चहा प्यायला. तर मी ओळख करून देते तुमची. आज माझा फर्स्ट ब्लॉग आहे. ही माझी मुलगी आहे श्रुती. हाय कर श्रुती. श्रुती तू कोणत्या? हे पहा इथं चहा प्यायला बसलेले आहेत. आमच्या संध्याकाळच्या वेळेला आणि सकाळच्या वेळेला चहा असाच असतो. इथं ही माझी मोठी मुलगी आणि हा छोटा दिसत आहे तो छोटा मुलगा. मुलगी माझी चौथीला आहे, मुलगा माझा दुसरीला आहे. मला दोन मुलं आहेत आणि सोबतच जो त्यांच्या बसलेला आहे तो माझ्या जाऊबाईचा मुलगा आहे. तो आमच्या घरीच राहत असतो, कारण तो अभ्यास अभ्यास करायला आमच्याकडे आलेला आहे. त्याचे मम्मी पप्पा गावाकडे राहतात आणि माझ्यासोबत माझ्या सासूबाई हे असतात, पण आता सध्या गावाक गावाला गेलेल्या आहेत त्या. आणि आता मी इथं भांडे वगैरे लावून घेणार, संध्याकाळचा स्वयंपाक करणार. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगाय विसरू नका. आणि आवडला ब्लॉग तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत.